लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 9130035511, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050. बांबवडे जनता विद्यालयातील विद्यार्थ्यांची क्रांती कारखाना कुंडल व स्फूर्तीस्थळ क्षेत्रभेट संपन्न. जनता विद्यालय बांबवडे, तालुका पलूस, जिल्हा सांगली विद्यालयातील इयत्ता आठवी व इयत्ता नववीमधील विद्यार्थ्यांनी शिक्षकांसमवेत क्रांती अग्रणी GD Bapu Lad सहकारी साखर कारखाना कुंडल व स्फूर्तीस्थळ यास औद्योगिक व शैक्षणिक स्वरूपाची क्षेत्रभेट संपन्न झाली. बापूंचा जीवनपट चित्ररूपाने व चित्रपटाद्वारे जाणून घेतला. प्रतिसरकार व तुफान सेना याविषयी माहिती घेतली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी कारखान्यातील फॅक्टरी विभागास भेट दिली. ऊसापासून साखर निर्मितीपर्यंतची प्रक्रिया जाणून घेतली. यावेळी विद्यार्थ्यांनी विचारलेल्या प्रश्नांचे समाधान कारखान्यातील अधिकाऱ्यांनी केलं. यासाठी कारखान्याचे चेअरमन शरद लाड व कार्यकारी संचालक देशमुख यांची मदत झाली. यावेळी विद्यालयातील शिक्षक सुशांत भंडारे, दिनकर पाटील, दीपक पाटील, भाग्यश्री पाटील यांनी परिश्रम घेऊन क्षेत्रभेट घडवून आणली.